गोरी गोरी दिखत पोरी, तू मना दिल मा उतरी गई.
ओ दादा, फोन पडला हो. ओ दादा, दादा, मोबाईल पडला तुमचा, हे बघा.
अरे यार, मोबाईल फुटला, आता कसं करायचं? मोबाईल घ्यावा लागेल, पैसे पण नाहीये.
अरे दादा, काय टेन्शन घेतो एवढं? ऑफर लागली स्वराज्य मोबाईलला.
चल भाऊ, बघू.
चल.
गोरी गोरी दिखत पोरी, तू
हे बघ, हे स्वराज्य मोबाईल आहे. इथे एकदम बेस्ट क्वालिटी फोन भेटतात.
दिखत पोरी, तू मना दिल मा उतरी गई.
दादा, मोबाईल घ्यायचा होता, ऑफर काय काय?
आहे ना ऑफर.
कोणताही मोबाईल घेतल्यावर आपल्याकडून तीन गिफ्टच फ्री. पण वेगळं काय, 15 ऑगस्ट निमित्त लकी ड्रॉद्वारे दोन भाग्यविजेत्यांना सायकल जिंकण्याची सुवर्ण संधी.
एवढेच नाही तर बजाज फायनान्स घेऊन येते आहे कॅशबॅक ऑफर, तेही बजाजच्या इझी EMI वर.
ऑफरचा लाभ घेण्यासाठी यायचं कुठे?
स्वराज्य मोबाईल.